घालती ती पतिव्रता नाही. जी लय वाऱ्या करती ती पतिव्रता नाही. जी रोज चार चार वेळा कळशेश्वराला जाती ती पतिव्रता नाही. पती लय भक्तीचं स्तोम जीवनात माजवते ती पतिव्रता नाही. मग पतिव्रता कोण? ज्ञानोबारायांनी पतिव्रता सांगितली, पतीची या मता अनुसरोनी. संपला विषय. पतीची या मता. कळशेश्वराला जात असेल, नवऱ्याचा जर कचरा केली, उपयोग काय त्याचा? उपयोग काय त्याचा? पतीची या मता, पतीची या मता अनुसरोनी. ऐका, जीवनामध्ये नवऱ्याच्या इच्छेचा आदर करते जी, तिचं नाव पतिव्रता. नवऱ्याच्या इच्छेप्रमाणेच आपलं जीवन ठेवते, जी जगते वागते, तिचं नाव पती. मी नाही बोललो, माझ्याकडे पाहूच नका. मी ज्ञानोबारायांची ज्ञानोबारायांचं मत मांडलं मी. पतीची या मता, पतीची या मता अनुसरोनी, अनुसरोनी पतिव्रता, ते अनायासे आत्महिता भेटेची ती, ज्ञानोबाराय बोलतात. विठ्ठला. ऐका, पत्नीचा धर्म आहे पतीची सेवा करणं. चाललंय का घराघरात तसं? हा? का उलट झालंय? बहुतेक उलटच झालंय. म्हणजे ती सेवा आपल्या बोकांडी आली. आता आपल्यालाच बायकोची सेवा करायची. दिवसच असे आले, करणार काय? दिवसच फिरले महाराज, कलीचा काळ आला, दिवस फिरले, नाही इलाज आहे. विठाला विठाला. कलियुग सुरू झालं. या दोन्ही काळाचे साक्षीदार आहे नारद महर्षी. नारद महर्षी द्वापार युगातही होते आणि कलीच्या काळातही होते. द्वापार संपताना आणि कली सुरुवात होताना या सृष्टीमध्ये काय काय बदल झाले, हे सगळे बदल नारदांनी सनकादिक मुनींच्या जवळ कथन केलेले. बद्रिकाश्रमाला नारदाची आणि सनकादिक मुनींची भेट झालेली आहे आणि नारदांनी हा सगळा वृत्तांत त्यांना कथन केलेला आहे. नारद एकदम चिंतातूर आहे. फोन आला का? आपण बंद करू त्यांचं होस्तवर घाबरेल. मग मग त्याला काय असू द्या, असू द्या, काय नाही. त्याला फक्त कॉल आला का मला सांगा, जा बंद राहतो. ऋषींनी सांगितलं युगोयम दारुणो कली, असा दारुण कलीचा काळ आलाय म्हटले महाराज, आणि सगळं वातावरण बदललंय. काय काय खूप पसार आहे, म्हणजे खूप लांबलचक येते संवाद, सगळ्यांनी सांगू शकत आपण, पण त्याच्यात नारदानी हा एक बदल सांगितला. घरात बदल काय झाला? कली कलीचा काळ आला आणि कली काळामुळे घरामध्ये बदल काय झाला? तर नारद सांगतात बर का महाराज, घरामध्ये हा बदल झाला. तरुणी प्रभुता गेहे शालको बुद्धिदायका. तरुणी प्रभुता गेहे, घरामध्ये मालकी कोणाची आली? घरामध्ये कली कली काळ, या कली काळामध्ये घरात मालक कोण झालं, मालकी कोणाची आली? तर तरुणी प्रभुता गेहे, घरात मालकी आली बायकोची. आणि आई ती कोंबडी कोपऱ्यात, आई कोंबडी कोपऱ्यात, तिला आवाजच करू देत नाही. आणि तरुणी प्रभुता गेहे, सल्ला कोणाचा ऐकला जातो? सख्या भावाचा नाही, रक्ताच्या भावाचा नाही, पाठच्या भावाचा नाही, मग बायकोच्या भावाचा. हा? शालको बुद्धिदायका, बुद्धिदायका शालका. कोण आहे सल्ला देणारा? कोण आहे? शालक म्हणजे बायकोच्या भावाला, हा संस्कृतातला शब्द आहे, बायकोच्या भावाला संस्कृतमध्ये शालक म्हणतात, संस्कृतमध्ये त्याला शालक म्हणतात आणि मराठीत त्याला म्हणतात साला. बायकोचा साला साला. पठ्ठे बापूरावची लावणी आहे, गावात नाला नसावा आणि घरात साला नसावा. विठ्ठल. जाऊ दे, मला बोलण्याचा मुद्दा काय, वैदिक संस्कृती सांगती पत्नीचा धर्म आहे पतीची सेवा करणं, होत नाही महाराज. नोकराचा धर्म आहे मालकाची सेवा करणं, होत नाही. म्हणजे मला काय बोलायचंय, सेवा करणं, सेवा हा धर्म म्हणजे दास्यत्व हा धर्म जगात कोणालाच नको. याचा अर्थ असा आहे, दास व्हायला कोणाला आवडत नाही, दास व्हायला कुणी तयार नाही. आणि जो विषय या जगात कोणालाच आवडत नाही, तुकाराम महाराज आग्राही भूमिकेतून त्या विषयाची मागणी करतात, देवा मला तेच द्या, काय मला दास्यत्व द्या. विठ्ठला विठ्ठल.